सकाळचा अथवा संध्याकाळचा नाश्ता असो किंवा टिफिन अथवा प्रवासात नेण्यासाठी असो, भाजणीचेथालीपीठ नेहमीच चविष्ट लागते. अगदी पंधरा मिनिटात झटपट तयार भाजणीपासून खमंग व खुसखुशीत थालीपीठ कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पारंपरिक भाजणीचेथालीपीठ हे जसे खायला चविष्ट लागते तेवढेच ते पौष्टिकही आहे. आपण या भाजणीमध्ये आपल्या आवडीनुसार फळभाज्या किंवा पालेभाज्यांचा समावेश करूनही हे थालीपीठ बनवू शकतो. आपल्याला आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा, तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. थालीपीठ बनवण्यासाठी इथे आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून ठेचा करून घेतला आहे. इथे आपण दोन कप थालीपीठाची भाजणी घेतली आहे. त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घातले आहेत. त्याचप्रमाणे करून घेतलेला ठेचा एक चमचा घातला आहे आणि अर्धा कप कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घातली आहे. चवीनुसार मीठ घातले आहे. हे सर्व जिन्नस आपण सुरुवातीला कोरडेच मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. आपल्याला हे पीठ मळताना हाताने मॅश करत करतच पीठ मळायचे आहे. कोथिंबीर आणि कांद्याला पाणी सुटते, त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्ट असे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. इथे आपले पीठ मळून होत आले आहे आणि आपल्याला लगेचच पीठ मळून झाल्यानंतर थालीपीठ करायला सुरुवात करायची आहे. पीठ फार वेळ ठेवले तर ते पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून चांगले मळून मळून घेतल्यानंतर आपण लगेचच थालीपीठ करून घेणार आहोत. थालीपीठ करण्यासाठी इथे मी एक सुती कपडा ओला करून पोलपाटावर घातला आहे आणि त्यावर पिठाचा गोळा ठेवून अशा पद्धतीने हाताला पाणी लावून आपण थापून घ्यायचे आहे. पीठ हाताला चिकटते आहे असे वाटले तर पुन्हा आपला हात पाण्यामध्ये बुडवून पुन्हा आपण थालीपीठ थापून पसरून घ्यायचे आहे. कपड्यावर थालीपीठ थापताना ते आपल्याला हवे तेवढे आपण पातळ थापू शकतो. आपले थालीपीठ थापून झाले आहे.
त्यावरती आपण वरून थोडेसे पांढरे तीळ भुरभुरवूया आणि ते पुन्हा थोडे प्रेस करून घेऊया. आता थालीपीठला मध्ये मध्ये असे होल करून घेऊया, त्यामुळे थालीपीठ आतपर्यंत छान शेकले जाते. आता कपडा उचलून आपण आपल्या तळ हातावर घेऊया आणि तो तव्यावरती उपडी करून घेऊया. बाजूला काढून घ्यायचा आहे आणि वरून थालीपीठाला थोडे पाणी लावून घ्यायचे आहे आणि हे पाणी सुकण्याच्या आतच आपल्याला ते पलटून घ्यायचे आहे. तवा छान तापला असल्यामुळे थालीपीठाला कलर खूपच छान आला आहे. आपल्याला आपल्या आवडीनुसार लोणी, बटर कशाचाही वापर करून थालीपीठ शेकता येईल. मी इथे तेलाचा वापर करून थालीपीठ शेकले आहे. दोन्ही बाजूने होलमध्ये तेल किंवा बटर सोडून खरपूस असे थालीपीठ शेकून घेऊया. अशाच पद्धतीने आपण पुढचेही थालीपीठ करून घेऊया. पुन्हा कपड्याला ओला करून पोलपाटाला पोलपाटावर गोळा ठेवून आपण ओल्या हाताने थालीपीठ थापून घेऊया. मध्ये मध्ये हाताला पाणी लावूनच आपल्याला पीठ पसरून घ्यायचे आहे, त्यामुळे आपल्या हाताला पीठ चिकटणार नाही. अशा पद्धतीने आपले थालीपीठ अगदी पातळ थापून झालेले आहे. आता आपण त्यावर तीळ भुरभुरून घेऊया आणि प्रेस करून त्याला होल करून घेऊया. पुन्हा कपडा आपल्या तळ हातावर घेऊन तव्यावर उपडी करायचा आहे. हा कपडा ओला असल्यामुळे अगदी सहज निघून येतो. अशा पद्धतीने आपले सर्व थालीपीठ करून तयार झालेले आहेत. हे थालीपीठ आपण दही, लोणचे किंवा घरी काढलेले ताजे लोणी कशाबरोबरही खाऊ शकतो. कशाबरोबरही खाण्यास खमंगच लागते. आपल्याला ही झटपट बनणारी सोपी अशी रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा व कमेंट करून आपला अनुभव शेअर करा. तसेच आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेलचे आयकॉन जरूर क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलच्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळू शकेल. आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.